बीडच्या चाकरवाडीमध्ये शिवपुराण महाकथेचं आयोजन करण्यात आलंय आणि सकाळपासून जे आहे ते शाबू खिचडी भाविकांसाठी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मात्र आतापर्यंत किती शाबू खिचडी या ठिकाणी बनली गेली आहे, किती शाबू क्विंटलचा शाबू या ठिकाणी भिजवण्यात आला होता, हे आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. आज एकादशी असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये शाबू खिचडी जो आहे ते प्रसादामध्ये देण्यात आलेली. महादेव महाराज यांचे चिरंजीव माझ्यासोबत आहेत. महाराज, आतापर्यंत किती शाबू खिचडी बनवण्यात आली, किती क्विंटलची?
जवळपास इथं अखंड हरिनाम सप्ताह, दादांच्या 25व्या पुण्यानिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह करण्यात येत आहे आणि इथं जवळपास रोज 24 तास अन्नसेवा चालू असते. आज एकादशीमुळं प्रचंड प्रमाणात जवळपास आपण म्हणू शकतो की 45 क्विंटल शाबू भिजवला गेलेला आहे आणि संध्याकाळपर्यंत अजून 45 क्विंटल शाबू भिजवणार. जवळपास दिवसातून 90 क्विंटल शाबू आज महाप्रसाद म्हणून वाटला जाईल.
खरं तर ही सकाळ किती वाजल्यापासून ही तयारी चालू तुम्हाला करावी लागते, शाबू भिजवणं, त्याच्यानंतर हा तयार करणं?
हे काल रात्रीपासूनच तयारी चालू आहे साबुदाणा भिजवण्याची. रात्री सकाळी 6पासून काम आमचं सुरू आहे. तर आत्तापर्यंत 45-50 क्विंटल तयार झालं, पण संध्याकाळपर्यंत अजून 100-125 क्विंटलपर्यंत लागेल सगळं मिळून. त्यांचा स्टाफ आहे आमचा सर्व, सगळ्यांकडून सेवा आहे, सगळ्यांकडून मिळत आहे. आमचा कुक किचनमधील 200 लोकांचा स्टाफ आहे बनवणार.
प्रति दिवसाला 5 लाख भाविक येण्याला अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. मात्र तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळं मटेरियल वगैरे आहे अवेलेबल?
हा, सर्व अवेलेबल आहे. ज्या पूर्ण शेवटपर्यंत पुरेल असं सगळं साहित्य आहे.
किती म्हणजे वर्षापासूनचा ह्यांना या आचारी मंडळींना अनुभव आहे, जेणेकरून कथेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ते ठिकाणी अन्न तयार करून भाविकांना वाटप करतात?
हे दरवर्षीप्रमाणे ह्याप्रमाणे थोडं एकदम जास्त प्रमाणात हे सगळं केलेलं आहे. तर ह्यांचा अनुभव मागच्या 25 वर्षापासून हे आहे इथला चाकरवाडीमधला.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर सकाळपासून ही शाबू खिचडी जी आहे ती बनवली गेली आहे. मात्र महादेव महाराजांचे दुसरे पण चिरंजीव माझ्यासोबत आहेत. सकाळी किती वाजल्यापासून तुम्हाला इकडे अन्नछत्र या ठिकाणी म्हणजे पाहणी करावी लागते?
सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून, म्हणजे 5 वाजल्यापासून पाहणी सुरू होती. म्हणजे आपण अन्नदान तसं तर 24 तास आपण प्रयत्न देतोच अन्नदानाचा आणि कंटिन्यू आपलं सुरूच आहे.
यामध्ये पाहिलं गेलं तर प्रति दरवर्षीची पुण्यतिथी सप्ताह, मात्र या वर्षीचं कथेचं आयोजन करण्यात आलंय आणि तेही प्रदीप मिश्रा यांच्या कथेचं आयोजन करण्यात आलंय. ह्या वर्षीचं काय वेगळं चित्र पाहायला मिळतंय तुम्हाला?
प्रत्येक वर्षी आपण 1 लाख ते 2 लाख भाविक भक्तांचं आपण अन्नदान करतो. ह्या वर्षी दादांची 25वी पुण्यतिथी म्हणा व प्रदीप मिश्रांची शिव महापुराण कथा, त्यानिमित्त आपण किमान प्रतिदिन 5 लाख जणांचं अन्नदान करण्याचे आपण ह्या वर्षी हे करतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, आज एकादशी असल्यामुळं सकाळपासून शाबू खिचडी बनवण्याची या ठिकाणी प्रक्रिया चालू आहे आणि तब्बल 45 क्विंटल शाबू जो आहे तो आतापर्यंत लागला गेला आहे आणि यानंतरच्या वेळेमध्ये देखील 45 क्विंटल जे आहे ते अधिक आणखीन लागू शकतो असा अंदाज जो आहे तो या ठिकाणचे महाराज मंडळी असतील, नियोजनकर्ते असतील यांनी हा अंदाज जो आहे तो वर्तवला गेला आहे. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, चाकरवाडी, बीड.